दिशा वेलफेअर संस्थेचे संस्थापक दिनेश बरई शेट्टी व त्यांचे परममित्र प्रकाश बाबर साहेब या दोघाही मित्रांचा आज काल वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दिशा वेलफेअर संस्थेचे संस्थापक दिनेश बरई शेट्टी यांनी त्यांची सुरुवात टागोरनगर येथे शिर्डीचे साईबाबांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांच्या सहकार्यांनी मिळून टाऊन वेलकेअर ओल्ड एज सेंटर आश्रम जे आहे, त्या आश्रमात अल्पाहार दिले. त्यावेळी दिनेश शाह ग्रुपचे सदस्य, आदी आरोग्यवान रुग्णालयाचे स्टाफ पंकज भगत व नवीन सर देखील उपस्थित होते. त्याचबरोबर विशेष कार्यकारी अधिकारी प्रकाश बाबर हे देखील यांच्या वाढदिवसानिमित्त भेटीसाठी इथे आले होते. त्याचबरोबर 118चे वॉर्ड अध्यक्ष प्रथमेश राणे व महिला महामंत्री बीजेपीच्या मंत्री मोर्चाच्या केतकी सांगळे ताई देखील तिथे उपस्थित होते. असे त्यांचे सभासद व इतर पदाधिकारी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर काल प्रकाश बाबर व दिनेश बरे शेट्टी यांचा विक्रोळीमध्ये चांगल्या रीतीने समाजसेवक म्हणून हे कार्यरत आहेत आणि यांचा वाढदिवस यांच्या आवडत्या चाहत्यांनी त्यांच्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका. नहीं नहीं, ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. ओहो आहा. औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हसीं महफिल में फूल लेके आता.
जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
धन्यवाद. आपण पाहतात समाचार आप तक. मी आपल्यासोबत राजू इंगळे.